मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी येथील आदर्श शाळा ही नावाप्रमाणेच आदर्श असून ती नेहमी स्पर्धा परीक्षा असो अथवा इतर परीक्षा असो, यामध्ये आदर्श शाळेचे विद्यार्थी नेहमीच चमकत असतात. नुकतीच पुढारी टॅलेंट सर्च एक्झाम झाली, त्यामध्ये आदर्श शाळेच्या सहा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. यामध्ये तीनशे मार्क्स पैकी ज्ञानदा अमोल काशीद इयत्ता तिसरी दोनशे मार्क, प्रांजल पोप श्रेयांश महादेव फडतरी इयत्ता तिसरी एकशे शहाऐंशी मार्क्स, हर्षदा उमेश गोरे इयत्ता चौथी दोनशे वीस, मंजिरी सुहास मदने इयत्ता चौथी दोनशे बारा, अक्षरा विजय गोरे इयत्ता चौथी एकशे अठ्ठ्याऐंशी असे गुण प्राप्त झाले आहेत. या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या कल्पक नियोजनाखाली प्रकाश मगर, जितेंद्र खरार, अविनाश शिंदे, वर्षा जाधव या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक आर बी जाधव, सचिव प्राध्यापक सौ शीला जाधव, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक संघ, संस्थेचे सर्व संचालक, सर्व पालक यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. पुढारी टॅलेंट सर्च एक्झाममध्ये मान तालुक्यातील दहिवडी येथील आदर्श शाळेचा डंका वाजवला आहे. या शाळेतील तब्बल सहा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. मान तालुक्यासह विद्यार्थ्यांचे सर्वत्र होतोय कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी नवनाथ भिसे, गोंदवले. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.